अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, सव्वीस ऑगस्ट सोमवार आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल आणि प्रत्येकाच्या घरात सेवेला सुरुवातही झाली असेल, कारण आज श्रावणी सोमवारासोबत आलेली आहे कृष्ण जन्माष्टमी. आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणणारा दिवस, आपल्या इच्छा पूर्ण करणारा दिवस, आपल्या घरात नेहमीच भगवान श्री विष्णू आणि भगवान कृष्णांची कृपा प्राप्त करून देणारा दिवस. आजचा दिवस, आजचा योग हा खरं तर अत्यंत प्रभावी आणि दुर्मिळ योग आहे, कारण श्रावण मासातील चौथा श्रावणी सोमवार आणि त्यासोबत कृष्णाष्टमीचा योग एकत्र आलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच कृष्ण जन्माष्टमीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय आहे मुठभर धने आणि एक गुळाचा खडा. तुम्हालाच कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी एक मुठभर धने आणि गुळाचा खडा या फक्त एका ठिकाणी किंवा या एका दिशेला ठेवायचा आहे. जर आजच्या दिवशी तुम्ही या धनांचा उपाय केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यात असणारी जी राजयोगाची इच्छा आहे ती पूर्ण होईल. घराकडे पैशांचा ओघ वाढता राहील, कारण या उपायानंतर तुमच्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित कृपा राहील. आजचा दिवस जो आहे तो भगवान श्री विष्णू, भगवान कृष्ण यांची सेवा करण्यासाठी समर्पित असणार आहे आणि ज्या घरामध्ये भगवान श्री विष्णू यांची सेवा केली जाते त्या घरातील माता लक्ष्मी नेहमी स्थिर असते. बघा, रात्री म्हणजे रात्री एक नऊच्या पुढे बाराच्या दरम्यान आपल्याला ही सेवा करायची आहे. खरं तर कृष्णाष्टमीच्या ज्या सेवा असतात त्या आपण शक्यतो रात्री बाराच्याच दरम्यान करत असतो, कारण रात्री बाराचा जो टायमिंग आहे हा कृष्ण भगवानांचा कृष्ण भगवानांची जन्मवेळ मानलेली आहे आणि या वेळात त्यांचा प्रभाव हा खूप जास्त असतो. या वेळात ते जागृत असतात आणि आपण जर या वेळात काही सेवा आणि उपाय करत असेल तर त्या सेवा ते त्वरित स्वीकारतात. म्हणून ही वेळ जी आहे ती सात्विक वेळ आणि भगवान कृष्णांची, भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी ही अत्यंत प्रभावी अत्यंत प्रभावी वेळ मानण्यात आलेली आहे. म्हणून आता जी तुम्हाला मी सेवा सांगणार आहे ही बरोबर रात्री नऊ ते बाराच्या दरम्यान आपल्याला करायची आहे. या उपायासाठी तुम्हाला मुठभर धने लागणार आहेत आणि एक फक्त गुळाचा खडा लागणार आहे. छोटा मोठा कितीही आकाराचा चालेल, फक्त गुळाचा एक खडा असावा. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं, आपलं जे देवघर आहे या देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. बसण्यासाठी एक छानपैकी आसन घ्यायचं. आता आपल्यापैकी अगदी नव्याण्णव टक्के लोक, मी सांगते की नव्याण्णव टक्के लोक आज रात्री कृष्ण जन्मोत्सव साजरा करतील, असंख्य गोष्टी करतील. त्यामुळे पूजा पाठ आणि बाकीच्या गोष्टी तर आपल्या देवघरात असणारच आहे, दिवा वगैरे लावलेला असणारच आहे, त्या सगळ्या गोष्टी असणारच आहेत. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले तुम्हाला एका वाटीमध्ये हे मुठभर धने घ्यायचे आहेत आणि याच्यावरती पिवळं चंदन घालायचे.
पिवळ्या रंगाचं असणारं जे चंदन आहे हे पिवळं चंदन तुम्हाला त्याच्यात घालायचं आहे आणि त्या चंदनामध्ये तुम्हाला हे धने मिक्स करायचे आहेत, जेणेकरून ते धने जे आहे ते देखील थोडे पिवळ्याच रंगाचे होऊन जातील. इतकं केलं की त्याच्यानंतर काय करायचं, या धन्यांची एक मूठ भरायची. पुन्हा हे धने मिक्स करून झाले की आपल्या हाताच्या या उजव्या मुठीमध्ये हे धने घ्यायचे. या धन्यांमध्ये तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची. इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंची जी विष्णू सहस्रनामावली आहे, विष्णू सहस्रनामावली आहे, ही एक वेळा विष्णू सहस्रनामावली म्हणायची आहे. आणि विष्णू सह सहस्रनामावली म्हणत असताना या हाताच्या मुठीत असणारे जे धने आहेत ते देवघरातील भगवान श्री विष्णू किंवा कृष्ण भगवानांच्या मूर्तीवरती थोडे थोडे धने हे अर्पण करायचे आहेत. म्हणजे थोडे थोडे धने हाताच्या मुठीने तुम्हाला सोडायचे. पूर्ण नामावली सं संपेपर्यंत तुम्हाला हातातील धने हे थोडे थोडे सोडतच राहायचे आहेत. पूर्ण नामावली समाप्त झाली, धने समाप्त झाले की त्याच्यानंतर जो आपण गुळाचा खडा घेतलेला आहे हा गुळाचा खडा एका आंब्याच्या पानावर घ्यायचा. नागवेलीचं जे खाऊचं पान असेल, विड्याचं पान ते असेल तर ते घ्या, नसेल तर आंब्याचं पान घ्या आणि त्या आंब्याच्या पानावरती हा गुळाचा खडा ठेवायचा आणि भगवान श्री विष्णूंना म्हणजे भगवान कृष्णांना हा नैवेद्य स्वरूप अर्पण करायचा. त्यानंतर एका वाटीमध्ये कापूर जाळायचा. मातीची पणती घेतली तरीही चालेल, ज्यात नेहमी तुम्ही कापूर जाळता ते घेतलं तरीही चालेल. त्याच्यामध्ये थोडा कापूर घालायचा, हा कापूर जाळायचा आणि ह्या कापराचा जो धूर होईल हा भगवान श्री विष्णूंना अर्पण करायचा. अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कमीत कमी एक्कावन्न वेळा जप करायचा आहे. एक्कावन्न वेळा लक्षात ठेवा, जप करेपर्यंत कंटिन्यू तुम्हाला हा जो धूप आहे किंवा हा जो कापूर आहे तो पेटताच ठेवायचा आहे. इतकं आपलं करून झालं की त्याच्यानंतर इतकं आपलं सगळं करून झालं की त्याच्यानंतर भगवान श्री विष्णू किंवा कृष्ण भगवानांच्या मूर्तीवरती जे तुम्ही धने अर्पण केलेले आहेत हे सगळे धने तिथून काढून घ्यायचे, सगळे धने उचलायचे. ठीक आहे, फक्त गुळाचा जो खडा आहे तो तसाच रात्रभर ठेवायचा. धने जे होते ते तिथून उचलायचे. धने उचलून घरातल्या चार कोपऱ्यांना शिंपडायचे. घरामध्ये वसणारी अवलक्ष्मी, नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल आणि त्याच चार कोपऱ्यांनी आपल्या घरात लक्ष्मीची, ऐश्वर्याची प्राप्ती होईल. ठीक आहे, थोडे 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 धने फक्त चार कोपऱ्यांना शिंपडायचे. त्याच्यानंतर जे धने राहतील तर हे धने आपल्याला एका कापडात बांधून ठेवायचे आहेत. हा कापड म्हणजे सफेद घेतलात, पिवळा घेतलात, लाल घेतलात, हिरवा घेतला तरीही चालेल. या कापडात फक्त तुम्हाला हे धने ठेवायचे, त्याला एक गाठ मारायची आहे आणि धन्यांची ही जी पोटली तयार होईल ही पोटली आपल्या घरातील कर्त्या कमवत्या व्यक्तीच्या सोबत ठेवायची आहे. रात्री झोपताना ती त्याच्या उशीखाली ठेवायची आणि सकाळी उठल्यानंतर ती आपल्या तिजोरीत ठेवायची. रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायची आणि जेव्हा जेव्हा सकाळी तुम्ही उठाल तेव्हा हीच पोटली आपल्या तिजोरीत ठेवायची. पण लक्षात ठेवा, घरातील करती स्त्री असेल किंवा करता कमावता व्यक्ती असेल तर त्याच्याच उशीखाली ठेवायची. समजा करत्या घरातील माझे पती करते कमावतात पण त्यांचा काय उपायांवरती विश्वास नाही, तर मी स्वतःच्या उशीखाली ठेवली तरीही चालेल. या उपायाने तुमच्या घरात सिद्धता येईल, या उपायाने तुमच्या घरात ऐश्वर्याची प्राप्ती होईल. ठीक आहे. आता जो गुळाचा खडा आपण तिथे ठेवलेला आहे हा गुळाचा खडा रात्रभर असाच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ आंघोळ वगैरे सगळं काही झालं की त्याच्यानंतर हा गुळाचा खडा तिथून उचलायचा आणि यातील अर्धा खडा तोडायचा. मोठाच खडा तोडा, सॉरी मोठाच खडा घ्या, जेणेकरून त्याचे नंतर दोन भाग होतील. यातील अर्धा खडा तोडायचा. अर्धा खडा जो आपण तोडलेला आहे तो चहामध्ये किंवा दुधामध्ये घालायचा आणि सगळ्या व्यक्तींना थोडा थोडा चहा किंवा एक नैवेद्य स्वरूप सगळ्यांना ते ग्रहण करायला द्यायचं. आणि राहिलेला जो अर्धा तुकडा आहे ना, हा अर्धा तुकडा कुठल्याही गोमातेला खाऊ घालायचा. आजूबाजूला एक दोन मिनिटावर, पाच किलोमीटरवर जिथे कुठे गोमाता असेल तिथे जायचं आणि तिला हा खडा खाऊ घालायचा. तिथेच तुमचा उपाय सिद्ध होईल, ऐश्वर्याची प्राप्ती होईल, तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होईल, घरात लक्ष्मीची ऐश्वर्याची प्राप्ती होईल. अत्यंत साधा सोपा पण सिद्ध उपाय आहे, विशेष महत्त्वाचा उपाय आहे. आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.